भारतीय स्टेट बँकसमोरील किऑस्क मशीन निष्क्रिय, ग्राहक त्रस्त. शेगाव शहरातील भारतीय स्टेट बँक शाखेने ग्राहकाचे पासबुक छपाईचे काम सुलभ करण्यासाठी शाखेबाहेर दोन किऑस्क मशीनची सुविधा उपलब्ध करून दिली असली तरी प्रत्यक्षात या सुविधेचा लाभ ग्राहकांना मिळत नसल्याची तक्रार वाढत आहे. या दोन्हीपैकी एक मशीन कायम नादुरुस्त राहते, तर एकाच मशीनवर गर्दी वाढताच ती देखील बंद पडते. पासबुक अद्ययावत करण्यासाठी ग्राहकांना रोज मशीनसमोर फेऱ्या माराव्या लागतात. दरम्यान बँकेचे कर्मचारी पासबुक छपाई सेवा नाकारत असल्याने त्रास अधिक वाढतो. पूर्ण बँक स्टेटमेंटसाठी ग्राहकांना वेगळा अर्ज व शुल्क देखील भरावे लागत आहे. या संदर्भात अनेक ग्राहकांनी बँक प्रबंधकाकडे तक्रारी नोंदवल्या असल्या तरी तांत्रिक अडचणीचे कारण देत दुरुस्तीची हमी टाळण्यात येत आहे, अशी माहिती समोर आली आहे. या किऑस्क मशीन दुरुस्त करून नियमित सुरू करण्याकडे प्रबंधक लक्ष कधी देतील, असा ग्राहकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. ग्राहकांनी लवकरात लवकर तांत्रिक बिघाड दूर करून ही सुविधा सुरळीत चालू करण्याची मागणी केली आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.